कोले दूधसागर टूर ऑपरेटर्स असोसिएशनने वन विभागाकडे ऑफलाईन काउंटर सुरू ठेवण्याची मागणी केली आहे. वन विभागाने आजपासून ऑनलाईन प्रणालीद्वारे हंगाम सुरू करण्याचे आदेश दिले असले तरी गोवा पर्यटन विकास महामंडळाकडून कोणताही अधिकृत आदेश न मिळाल्याने असोसिएशनने काउंटर बंद ठेवला आहे. असोसिएशनचे म्हणणे आहे की, वेबसाईटची सुविधा मिळेपर्यंत ऑफलाईन बुकिंग सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात यावी, जेणेकरून पर्यटकांना अडचण होऊ नये.
वेबसायट जी आमची आमकां परत मागली ती आजुनूय मेळूना. दोतोर प्रमोद सावंतान आमकां सांगलें की आमची वेबसायट आमकां दिता आनी हालींच सुद्दां मिटींग जाली, त्या प्रमाणे आमकां दिता अशें म्हणलें. पूण आतां कितें जालां, आतां अकस्मात पळयल्यार आमकां हें आयलें की ऑन हाजेर मोबायलार मॅसेज आयली की फाल्यांच्यान हें चालू करचें ऑनलायन आनी तातूंत वेगळे वेगळे खुबशे रुल्स एंड रेगुलेशनूय घातल्या. पूण त्या खातीर कितें आसा, तो पर्यंत आमी ऑफलायन हें कर, ऑफलायन आमकां सोडा, आमचें कांयच हें ना.
आमचे सगळे आमी सरकारा कडेन दरबाराक आमी उलोवप करून येयल्ले आसा. दोतोर प्रमोद सावंतान आमकां टोटली हेल्प केल्लो आसा. आमचो भारतीय जनता पार्टीचो अध्यक्ष दामू नायक तेणें आमकां हेल्प केल्लो आसा. विनय भाई आनी जे कोण आमकां पळय आतां आमकां सपोर्ट करपाक रावले सगळे आमगेले, तेंच्यांनी आमकां टोटली सपोर्ट करून हे आमगेले जाग्यार घालपा लागून तेंच्यांनी आयज आमकां सुरवात करुया म्हणून आपयल्ले. आपयता आसतना आमी एकूच मुद्दो मांडलो की जर आमची वेबसायट जर अजून पर्यंत आमकां मेळना जाल्यार तुमी आमकां ऑफलायनीचेर आमगे गाडी सोडपाक तुमी आमकां सहकार्य करचें, इतले आमचो डिमांड आसलेलो. उलोवप करून तुमी आमगेले जे कितें पळय आतां वेबसायट आसा ते 8 दिसां भितर जे जातले न्हू, ते 8 दिसां भितर आमकां ऑफलायनी सोडचे, होच आमचो डिमांड आसलेलो. अकस्मात हो GTDC counter open करता आनी खंयचे ते ऑनलायनीचे पयशे हें करता, हें म्हाका समजना. तुका फॉरेस्टा ऑर्डर तूं मिसगायड करूं नाका. फॉरेस्टान ती ऑर्डर फॉरेस्टान दिल्या, तुका GTDCन ऑर्डर दिवपा जाय. तुका GTDC आमी MD कडेन सगळ्या कडेन उलोवप करून येवन तूं ना हांगा दिशाभूल करूं नाका लोकांची. तूं जबरदस्ती हांगा तो कावंटर ओपन करता, ऑनलायनीचेर ते पयशे घेता, गेस्ट हांगा येता, चालू करू चालू करू म्हणून, हें बरोबर दिसना. हांगा आमी कितें आहा, पिसफुली आमी करपाची आमची तयारी आसलेली आनी आमगेली कमिटी आमी पिसफुली आमगेले करपाची अशी आमी पिसफुली वचपाची रेडी आहा. हांगा अकस्मात आमकां जबरदस्ती हें करता, निर्माण करता की लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन करपा लागून. हांव आजुनूय दुसऱ्या आजाक नमन करून, बाबा हांगा लॉ एंड ऑर्डर जायनासतना आमचो धंदो बरे भशेन आमगेलो पयलींच कसो आसा त्या प्रमाणे आमकां मेळचो, इतलेंच हांव मागता.